Majha vyaspith यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजकाल खूप स्ट्रेस वाढला आहे आणि योगा आहे, हिलिंग थेरपी आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण ऐकतो, बघतो आणि करता पण तुम्ही काही जण. आज त्याचमध्ये हिलिंग थेरपी याविषयी आपल्याला काही माहिती सांगायला आणि काही कोर्सेस आहेत ते सांगायला आपल्याकडे आलेले आहेत दीपाली मॅडम. प्रेक्षकांना जरा तुमच्याबद्दल सांगाल?
अ, नमस्कार, मी दीपाली माहुलीकर. गेली दहा वर्ष मी स्पिरिच्युअल फील्डमध्ये काम करत आहे. स्पिरिच्युअल फील्ड म्हटलं तर बरेच वेळेला आपला आपल्याला असं वाटतं की खूप पूजा पाठ वगैरे एवढंच, पण अध्यात्म हे खूप वास्ट आहे आणि अध्यात्माची कास धरली तर आपल्याला आजकाल येणाऱ्या स्ट्रेसपासून बरंच काही अ, लांब राहता येतं किंवा त्याच्यापासून आपल्याला अनेक फायदे होतात. तर याच क्षेत्रामध्ये मी गेली दहा वर्ष झाले काम करते.
अ, याच्या आधी अ, तुम्ही काही नोकरी वगैरे करत होता की कसे वळालात या क्षेत्राकडे?
ॲक्च्युली मी अ, माझं एम कॉम झालेलं आहे. अ, माझं पुण्यातूनच झालेलं आहे. अनेक ठिकाणी मी अकाउंटिंगचे जॉबही केलेले आहेत.
हं.
पण दैनंदिन आयुष्यातून येणारा जो स्ट्रेस आहे, अ, त्याचा होणारा त्रास आणि इतरही आयुष्यातल्या समस्या यामधून मी स्वतः इकडे वळाले आणि हळूहळू हळू स्वतः केल्यानंतर येणारे फायदे जे होत आहेत त्यातून मी ट्रेनिंग्सकडे पण वळाले की सर्वांना आपण त्याचं अ, सांगूया, त्याची माहिती देऊया.
हं. अच्छा. हां.
लाईफ ट्रान्सफॉर्मेशनवर बेसिकली मी काम करते.
ओके. पण मग ह्याच्यासाठी तुम्ही काही कोर्सेस वगैरे केले? काही डिग्री वगैरे असतात का? हे हिलिंग थेरपी जे म्हणताय आपण, तर त्याचे काही कोर्सेस वगैरे असतील तर ते सांगा आमच्या प्रेक्षकांना.
Yes, definitely. जेव्हा आपण याला अ, एखाद्याला ट्रेन करायचं असतं त्यावेळेला आपल्याला त्या ट्रेनिंग्स घेणं, आपण सर्टिफाईड असणं, आपल्याला प्रॅक्टिस नंतर स्वतःला तो अनुभव असणं अतिशय गरजेचं आहे.
बरोबर.
तर मी यासाठी हंड्रेड प्लस हिलिंग थेरपीज माझ्या स्वतः झालेल्या आहेत, मी शिकलेली आहे.
अरे वा.
आणि इंडिया टॉप मोस्ट जे वेल नोन आज हीलर्स आहेत किंवा ट्रेनर्स आहेत त्यांच्याकडून मी शिकलेली आहे.
हं. हां.
मी एक सर्टिफाईड ट्रेनर आहे, हीलर आहे आणि लाईफ कोच आहे. माझे काउन्सिलिंगचे पण सर्टिफिकेशन्स झालेले आहेत.
अरे वा. अरे वा.
त्यामुळे चांगल्या प्रकारे एखाद्या व्यक्तीला समस्येमधून बाहेर काढताना मला त्याचा फार चांगला उपयोग होतो.
हां. बरोबर. अ, आपल्याकडे काय काय कोर्सेस आहेत की अ, आमचे प्रेक्षक किंवा कुठले क्लायंट्सला यायचं असेल तर त्याबद्दल थोडीशी माहिती सांगाल?
हो, अ, ज्या काही हंड्रेड प्लस हिलिंग थेरपीज मी केल्या आहेत आणि मी करतच आहे इथून पुढे स्वतःमध्ये अपडेशन करण्यासाठी आणि इतरांना ट्रान्सफॉर्म करण्यासाठी लाईफमध्ये, तर त्यासाठी आपण आत्तापर्यंत तीस कोर्स अ, विकसित केलेले आहेत.
हां. बरोबर. बर.
यामध्ये डेव्हलपमेंट ह्या कोर्सची अशी आहे की हे कोर्स अ, मार्केटमध्ये जो लिमिटेड सिलेबस आहे किंवा आपल्याला एकापेक्षा जास्त ठिकाणी हे कोर्स आपल्याला करावे लागतात, त्यापेक्षा सोप्या पद्धतीने एखादी हिलिंग थेरपी वापरून तुम्हाला कशा प्रकारे चांगला रिझल्ट घेता येईल यावर काम करून मी ते स्वतः डिझाईन केलेले आहेत.
बर. हं. हं. अरे वा. हे ॲक्च्युली हिलिंग थेरपी हे काही जणांना आपल्याला माहिती नाहीये, तर त्याबद्दल थोडक्यात आम्हाला सांगाल का की काय आहे?
हो. हं.
हीलिंग म्हणजे काय? तर हीलिंग म्हणजे हळूवार एखादी गोष्ट बरी करणे.
हं.
या विश्वामध्ये सकारात्मक सर्वोत्तम ऊर्जा उपस्थित आहे.
बरोबर.
याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे पोट दुखायला लागलं तर हात आपला नकळतच पोटावर जातो, म्हणजे ॲटोमॅटिकली आपली हिलिंग होतीये.
पोटा पोटावर जातो. बरोबर. बरं.
पण ज्या काही लाईफमध्ये समस्या आहेत त्या समस्यांवरती तुम्ही जाणीवपूर्वक कशा प्रकारे उपचार करू शकता.
हं. हां.
औषधं तर आपल्याला घ्यायची आहेत, आहारात आपल्याला सगळं करायचं आहे, त्यासोबत जर जेव्हा तुम्ही हिलिंग ही गोष्ट वापरता त्यावेळेला तुम्हाला लवकर आणि चांगल्या प्रकारचे रिझल्ट येतात.
हं. हां.
तर ह्या असतात हिलिंग थेरपीज.
अच्छा. ओके. याच्यामध्ये काय काय येतं मॅडम? हिलिंग थेरपीमध्ये काय काय अ, करू शकतात?
हिलिंग थेरपीमध्ये कोणीही शिकताना सुरुवातीला ऑरा म्हणजे काय, चक्र म्हणजे काय इथून शिकावं.
हां. हां.
ज्या फर्स्ट कोर्सपासून आपले कोर्स डिझाईन झालेले आहेत.
बरं.
बेसिक चक्रा मेडिटेशन आपण शिकवतो की आपल्या ऑरिक बॉडीमध्ये जी चक्र आहेत या चक्रांची माहिती, ती चक्र काय आहेत, कारण कुठल्याही हिलिंग थेरपीचा बेस आपली चक्र असतात.
हां. हं. हां. हां.
तर याची माहितीपासून ते आपल्याकडे रेकी आहे जी सात level, after that grandmaster level आहे.
हां. हां. बरं.
त्यानंतर आपण स्पिरिच्युअल रेकी पण डेव्हलप केलेला आहे. स्पिरिच्युअल रेकीमध्ये आपल्याकडे पाच प्रकार अवेलेबल आहे.
अच्छा.
एखाद्या देवतेची एनर्जी रेकी शक्तीला कनेक्ट करून आपण ते केलेले आहे.
हां. हां, हां, हां.
मुळातच हे आहे की बरेच जणांना हा प्रश्न पडतो की रेकी ही जर परदेशी आहे का आणि ती करावी का, किंवा ह्या हिलिंग थेरपीज या परदेशातून आल्यात आणि आपण का कराव्यात.
हां, बरोबर का करावे का? हां. बरोबर.
तर आपण जर अथर्व वेदामध्ये ह्याचा उल्लेख आहे की ही अश्विनी स्पर्श चिकित्सा आहे, जी आपल्या भारतामध्ये संत किंवा जे काही अवतार होऊन गेले त्यांनी ती स्पर्श चिकित्सेद्वारे लोकांना बरं करण्याची विद्या भारतीयच आहे.
हां. बरं. हां. हां. हो, बरोबर.
हीच बरेच वेळेला जसं आजकाल मुलं परदेशात जाऊन शिकतात, त्याच प्रकारे बाहेरची लोक सुद्धा इथे येऊन ह्या विद्या त्यांनी शिकून घेतलेल्या होत्या.
हो, हो, हो. हां. म्हणजे ही सगळी विद्या खरं आपली भारतीय आहे, भारतीय आहे.
ही भारतीयच आहे आणि ती तिकडे जाऊन फक्त त्याला एक नाव लागलेलं आहे.
लागलेलं आहे.
तुम्ही कुठल्याही
आता हे जे कोर्सेस आहेत तुम्ही डेव्हलप करता, या कोर्स केल्यानंतर काही तुमचे स्टुडंट्सनी स्वतः काही सुरू केलंय का?
येस, माझे काही स्टुडंट आहेत. सर्वात पहिले तर माझे कोर्स केल्यानंतर विदिन आठ ते पंधरा दिवस स्वतःच स्टुडंट सांगतात की आमच्या एनर्जी लेवलमध्ये आम्हाला फरक झाला आहे.
हां. हां. अरे वाह!
आफ्टर that जसे मी सर्टिफिकेशन घेतले तर आपण पण आपले कोर्सेस झाल्यावर त्यांना सुद्धा सर्टिफिकेशन देतो.
हां.
पी डी एफ नोट्स, व्हिडिओ सगळं आपण त्यांना प्रोव्हाइड करतो.
बरं. बरं.
आफ्टर that certain certification नंतर ते ट्रेनिंगसाठी इलिजिबल झाल्यानंतर माझे काही स्टुडंट्सनी स्वतः रेकी शिकवायला चालू केलेलं आहे.
हां. हां. बरं.
त्यांनी स्वतःचे टॅरो रिडिंगचे जे आहेत तर टॅरो रिडिंग त्यांनी सुरू केलेलं आहे.
हां.
ते आज लोकांना गाईड करत आहेत.
अरे वाह! हां.
माझे मला खूप सांगताना प्राऊड वाटतो की माझे आठ स्टुडंट आहेत जे स्वतः छानपैकी टॅरो रिडिंग करतात.
खरं आहे. हां. अरे वाह! छान.
तर हे आपण इथपर्यंत आपण आपल्याला सक्सेस मिळालेली आहे.
हां, म्हणजे तुमचे कोर्स अगदी सक्सेसफुली तुम्ही रन करताय, चालवता आहे.
येस, येस.
अ, किती वर्ष झाली मॅडम तुम्हाला हे कोर्सेस सुरू करून?
अ, मी या क्षेत्रामध्ये दहा वर्ष झाली आलेली आहे आणि ट्रेनिंग्स अँड टीचिंग्स मी आठ वर्षापासून करत आहे.
हां. हां.
अ, सर्वात पहिले माझी सुरुवात वास्तुशास्त्राने झाली.
अरे वा.
पण वास्तुशास्त्र करत असताना किंवा वास्तू व्हिजिट करत असताना नेहमी एक गोष्ट मी पाहिली की ज्या आपण गोष्टी ॲज अ रेमेडी देतो, येस, त्या काम करतात का?
हां. हं. हां.
हो, करतात.
हां.
परंतु त्याच्या मागे जी आपली मानसिकता असते, ती मानसिकता आणि ज्या भावनिक गोष्टी आहेत त्या जोपर्यंत तुम्ही हील करत नाही तोपर्यंत आउटरमध्ये तुम्हाला रिझल्ट येत नाही.
बरोबर. हां. हां. येत नाही. आतून तुम्हाला सगळं अ, आलं पाहिजे.
येस, स्वतःवर काम केलं पाहिजे.
बरोबर. हो.
तुमच्या ज्या इनर गोष्टी आहेत त्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे स्वतःला डेव्हलप केलं पाहिजे आणि तुम्हाला आउटरमध्ये रिझल्ट दिसतात.
हां. बरोबर. रिझल्ट दिसतात.
तर एक्झॅक्टली माझं जे थीम आहे माझ्या कोर्सची ती तीच आहे की तुमचं लाईफ चांगल्या प्रकारे लाक्षणीय ट्रान्सफॉर्म व्हावं.
हां. हां. बरोबर.
दुसऱ्यांनी सांगितलं पाहिजे की अरे असं कसं झालं, तुझ्या लाईफमध्ये हे बदल कसे झाले.
हां, हां, हां.
तर इथपर्यंत आपण सक्सेसफुल झालेलो आहोत.
बरोबर. झालं. अ, ह्या कोर्समध्ये असं काही तुम्ही म्हणताय लक्षणीय बदल, असा काही कुठल्या एका क्लायंटमध्ये झालेला आणि त्यांनी तुम्हाला तो रिझल्ट दिलेला असं काही आहे?
हो, म्हणजे मला प्राऊडली सांगता येईल की आजकाल जे यंग जनरेशन आहे त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या म्हणजे जॉब मिळत नाही किंवा जॉब स्विच करताना त्यांना खूप प्रॉब्लेम्स येतात.
हं. हो. बरं.
तर माझ्याकडे एक मुलगी आली होती, तिच्या वयाच्या आठव्या वर्षी तिचे वडील एक्सपायर झाले होते आणि ती तिथपासून स्ट्रगल करत करत होती.
हां. हां. हं.
तर ती माझ्याकडे एक दिवस आली आणि ती खूप रडली की मला माझ्या लाईफमध्ये मी इंटरव्ह्यू देते किंवा मी काहीही करायला गेले तर मला लवकर सक्सेसच मिळत नाही, प्रत्येक वेळेला मला फेस करावं लागतात गोष्टी आणि मला काहीच होत नाही.
हं. हं, हं. हं. बरोबर. हं.
त्या कंडिशनला तिचं जे पॅकेज होतं ते फक्त तीन लाखाचं होतं.
हं. बरं.
त्यानंतर तिने आपल्याकडे हिलिंग थेरपीचे मी जे सजेस्ट केले ते कोर्स तिने केले, छान मी सांगितल्या त्या गोष्टी तिने इम्प्लिमेंट केल्या.
हं. हं.
आफ्टरवर्ड्स रिझल्ट असा आला की तिला चांगल्या कंपनीमध्ये तिला चांगलं पॅकेजवरती तिला जॉब मिळाला आणि जे फर्स्ट टाइम होतं ते साडे अकरा लाख.
हं. अरे वाह! अरे वाह! म्हणजे याच्यामध्ये अ, त्यांचा कॉन्फिडन्स पण अ, डेव्हलप होतो असं म्हणायला हरकत नाहीये.
Yes, yes,
कारण आजकाल ह्याची खूप गरज आहे. लगेच म्हणजे नाही हे ऐकायला आजकालची यंग जनरेशन थोडीशी कचरते असं म्हणूया आपण.
yes, yes.
अ, मॅडम, ह्या कोर्समध्ये अजून काय काय कोर्सेस आहेत तुमचे?
आता आपण रेकीविषयी बोललो किंवा चक्रा मेडिटेशन झालं.
हां.
त्यानंतर माझा एक सुंदर कोर्स आहे तो म्हणजे हिलिंग विथ ॲफर्मेशन्स.
बरं.
लहानपणापासून आपल्याला सांगितले की सकारात्मक बोला, परंतु ते प्रत्येक वेळेला बोललंच जातं असं नाही.
बरोबर. नाही.
बरेच जण सांगतात की आम्ही सकारात्मकच बोलतो, पण आतमध्ये त्यांचे जे सेल्फ टॉक चालू असतात ते बरेचसे निगेटिव्ह असतात.
हो. हो, खरंय. निगेटिव्ह असतात.
तर ते सुद्धा कसे चेंज करावेत, तुमच्या सबकॉन्शियस माइंडवरती कसं तुम्ही कंट्रोल करू शकता तुमच्या निगेटिव्ह थॉट्सला घालवण्यासाठी, तर असा एक सुंदर ऐंशी व्हिडिओचा कोर्स मी तिथे डेव्हलप केलेला आहे.
बरं. हां. बरं. बरं. बरं.
तर हा खूप सुंदर कोर्स आहे ज्याच्यामुळे हे ट्रान्सफॉर्मेशन शक्य होतात.
बरोबर.
त्यानंतर होपोनोपोनो थेरपी आहे, ज्यामुळे तुमचं चांगल्या प्रकारचं हिलिंग सबकॉन्शियस माइंडचं होतं.
बरं. बरं.
त्याचप्रकारे कलर थेरपी आहे, वॉटर थेरपी आहे.
हं.
म्हणजे एखादा तुम्ही ड्रेस घालताय किंवा एखादी वस्तू वापरताय फक्त, तर तुम्हाला कलर्सद्वारे रिझल्ट येतो.
हं. हो.
वॉटर थेरपी आहे, आपण पाणी सहज पितो, पण पाणी पिताना जर तुम्ही वेगळ्या काही एक दोन शब्द बोललात तर तुम्हाला बेस्ट रिझल्ट यायला सुरुवात होते.
बरं. हां. बरं.
Plus switch words, healing codes असा पण आपल्याकडे कोर्स आहे, त्याचेही असंख्य माझ्याकडे रिझल्ट्स आहेत.
हं. हं. हां. म्हणजे तीस कोर्समध्ये तुमचे प्रत्येकाचे वेगळे-वेगळे रिझल्ट्स आहेत.
त्या येस येस
म्हणजे प्रत्येक क्लायंट्सची जी रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे तुम्ही हे डिझाईन केले.
हो.
मॅडम, मला एक अजून सांगा की हे कोर्स करताना किंवा आता न्यू जनरेशनला तुम्ही काय आमच्या प्रेक्षकांना किंवा यंग जनरेशनला सांगाल की हे कोर्स का करावेत?
आता माझ्याकडे जर पाहिलं तर आठ वर्षाच्या मुलापासून ते माझ्याकडे आत्ता एटी प्लसचे पण माझे स्टुडंट आहेत.
हं. बरं. अरे वाह!
तर एव्हरी जनरेशन लोक करतायत, कारण समस्या ह्या प्रत्येक लेवलवरती आहेत.
हां. हं.
यंग जनरेशननी का करावा, तर पुढचं जे लाईफ आहे त्यांचं, जे ते काही करतायत, म्हणजे जॉब करतायत, आता इंटरव्ह्यूज द्यायचे आहेत, करिअर स्टार्ट झाले, सोबतच घरचे लगेच लग्नाची तयारी असते.
हं. हं. लग्नाचे. बरोबर. हां.
तर या सगळ्या गोष्टीमध्ये जर त्यांची मानसिकता आणि त्यांची भावनिकता जर बॅलन्स झाली तर त्यांचं लाईफ खूप चांगलं होऊ शकतं, त्यांची चांगली ग्रोथ होऊ शकते.
हां. हं. बरोबर. होऊ शकतं. बरोबर. हं, हं.
वर्सेस फोर्टी फिफ्टी प्लसचे जे लोक आहेत त्यांचं बरंच काही होऊन गेलेलं असतं.
बरोबर.
आफ्टरवर्ड्स त्यांचं टार्गेट असतं आरोग्य.
हो.
पेशंटनी ह्या गोष्टी आत्मसात केल्या तर त्यांचं लाईफ डेफिनेटली ग्रोथ आणि सक्सेसकडे जाऊ शकतं यामध्ये.
हां. नक्कीच, नक्कीच.
प्लस कसं सवय लागली तर अजून त्यांचं लाईफ चांगलं, म्हणजे जेवढं तुम्ही लवकर ह्या हिलिंग थेरपीजमध्ये येणार तेवढा तुम्हाला रिझल्ट चांगला येणार आहे.
हं. चांगलं आहे. हं. बरोबर. बरोबर.
आता इथे काय होतं की प्रत्येकाचं एक वाक्य असतं की माझ्याकडे वेळ नाहीये.
खरं आहे.
तर स्पेसिफिकली मी माझ्या कोर्समध्ये खूप म्हणजे चांगल्या प्रकारे सांगू इच्छिते की मी कोर्स असे डेव्हलप केलेत की प्रॅक्टिस करताना तुम्ही तुम्हाला काही मिनिटामध्येच वेळ लागेल.
हं. बरं.
सर्वांना असं वाटतं की हिलिंग थेरपीज, मेडिटेशन असं म्हटलं की आपल्याला तासन तास ध्यानात बसावं लागेल.
बसावं लागेल. बरोबर.
अनेक समस्या लोक त्याबद्दल सांगतात, वेळ नाहीये, आमचं ध्यान लागत नाही, आम्हाला दिसत नाही, आम्हाला समजत नाही.
हं. हं.
परंतु माझ्याकडे जे काही कोर्सेस आहेत हंड्रेड प्लस करण्याचं कारणच हे होतं की मला कुठून काही चांगल्या गोष्टी मिळतील आणि जे मी कोर्समध्ये इम्प्लिमेंट करू शकेल.
हं. हं. बरोबर. बरोबर.
तर या ठिकाणी मी अशा प्रॅक्टिस प्रॅक्टिसेस डेव्हलप केल्यात की ज्यामध्ये तुम्हाला कमी वेळामध्ये हिलिंगचा रिझल्ट जास्त मिळतो.
बरं. जास्त होईल.
अ, मॅडम, अरे वा, खूपच छान. आणि तुम्ही हे जे कोर्सेस घेता तर ते मेन ऑनलाईन आहेत, म्हणजे ऑफलाईन तर आहेच आहेत पण ऑनलाईन आहेत, त्याच्यामुळे अ, बऱ्याचशा लोकांना याचा फायदा होत असेल.
हं. हं, हं.
आणि अ, तुम्ही कोर्स एकदा घेतल्यानंतर काय व्हिडिओज वगैरे त्यांना पाठवता की काय नोट्स वगैरे देता?
आपली सिस्टीम कशी आहे की सुरुवातीला मी ऑफलाईन कोर्स घ्यायचे.
बरं.
बॅच असा समूह जमत नव्हता घेण्यासाठी.
हां.
मग मी one to one, one to one, one to one शिकवायची त्यांच्या टाईमनुसार, त्यांना जो वेळ आहे.
हां. बरोबर. हां.
त्यामधून मग बरेच लोक सांगायचे की आमच्याकडे वेळ नाही आहे, वेळ नाही आहे. म्हणून आपण स्वतःचं ॲप डेव्हलप केलं. ॲपमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग्स आपण टाकून ते केलं. आता ॲपमधून सिस्टीम कशी आहे की तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग रेकॉर्डेड कोर्स पाहता, आफ्टरवर्ड्स तुम्हाला पी डी एफ, त्याच्यानंतर रेकॉर्डिंग्स मिळतात, वन इयर ॲक्सेस मिळतो तुम्हाला तिथे आणि त्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेशन पण मिळतं तिथूनच.
हां. ओके. हां.
हे सिस्टीममध्ये आहे.
ओके.
प्लस काय आहे की त्यांना जे ॲक्सेस जो मिळाला असतो एक वर्ष, त्यामध्ये त्यांना परत परत रिव्हिजन करता येते.
हं. आणि काही जर त्यांना प्रॉब्लेम असेल काही तर ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता.
हां. त्यानंतर आपली सिस्टीम आपण अशी केलेली आहे की वीकली आपण प्रॅक्टिस सेशन ठेवलेले आहेत, जे डेज फिक्स असतात आपले, कुठल्या कोर्सचा कधी असतो त्यानुसार आपण प्रॅक्टिस सेशन घेतो.
बर. हं. हं.
आपण लाईफ टाईम हँड होल्डिंग दिलेली आहे.
बर.
माझ्याकडे कुणीही छोट्यात छोटा जरी कोर्स केला तरी पण तुमचं लाईफ इव्हेंट जेव्हा येतो, मग तो हॅपी असेल, सॅड असेल, त्यावेळेला तो कस्टमाइज करून वापरावा लागतो.
हं. हं. बरोबर.
यासाठी आपण त्यांना ती हँड होल्डिंग दिली की काही झालं तर कॉलवरती आपण ते सॉर्ट करतो की तू आता कसं वापर किंवा तू प्रॅक्टिस त्याची कशा पद्धतीने कर जेणेकरून तुझा तो इव्हेंट चांगला होईल.
हं. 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 म्हणजे तो कोर्स केल्यानंतर सुद्धा आणि करताना सुद्धा तुमचं पूर्ण अटेन्शन असतं आणि फॉलोअप म्हणजे लाईफ टाईम म्हणूया आपण, life time follow up असतो.
येस, of course, of course.
तर आता दीपाली मॅडमकडनं आपण खूप छान हिलिंग थेरपीची माहिती ऐकली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल आणि तुम्हाला जर हा कोर्स करायचा असेल तर दीपाली मॅडमचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर देत आहे, तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. दीपाली मॅडम, आज तुम्ही आमच्याकडे आलात, माझं व्यासपीठवर वेळात वेळ काढून आलात आणि त्याबद्दल खूप धन्यवाद. आमच्या मयूर फूड्सतर्फे तुम्हाला ही छोटीशी भेट. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.